नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी एक असा विषय घेऊन आलो आहोत जो तुम्हाला स्वतःबद्दल काही अशी गुपितं सांगणार आहेत जी कदाचित तुम्हालाही माहिती नसतील. तुमच्या नावाचे पहिले अक्षर तुमचं व्यक्तिमत्व उघड करते. तुमचा खरा स्वभाव कसा आहे आणि इतरांच्या नजरेत तुमचे स्थान काय आहे हे नावाच्या पहिल्या अक्षरावरून आपण बघू शकतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण कदाचित हा व्हिडिओ बघितल्यानंतर एका नव्या दृष्टिकोनातून स्वतःला पाहाल. जर तुमच्या नावाचे अक्षर ए ने सुरू होत असेल तर तुमचे व्यक्तिमत्व आकर्षक, आत्मविश्वासपूर्ण आणि थेट लोकांना भिडणारे असते. तुम्ही लोकांना सहज प्रभावित करता, पण तुमच्या मनात काय चाललंय हे कोणीच ओळखू शकत नाही. तुम्ही एखाद्यावर जर प्रेम केलं तर ते आयुष्यभरासाठी तुम्ही टिकवून ठेवता. जर तुमचे नाव बी अक्षरापासून सुरू होत असेल तर असे लोक अत्यंत प्रेमळ, संवेदनशील आणि काळजी घेणारे असतात. तुमच्या आयुष्यात प्रेमाला विशेष महत्त्व असते, पण कोणी जर तुम्हाला फसवलं तर तुम्ही आयुष्यभर ते विसरत नाहीत. सी अक्षर. जर तुमच्या नावाचे पहिले अक्षर सी असेल तर तुम्ही हुशार, क्रिएटिव्ह आणि डोकेबाज आहात. तुमचे बोलणे एखाद्याचे आयुष्य बदलू शकते, पण तुम्ही स्वतःच्या भावनांबाबत खूप गुप्तता ठेवता. कधीकधी स्वतःलाही समजत नाही की तुम्ही काय शोधताय. डी अक्षर. तुमचे हृदय खूप मोठे आहे. तुम्ही एकदा नातं स्वीकारलं की त्यासाठी काहीही करायला तयार होता. तुमच्यात नेतृत्व गुण असतो, पण एक त्रास आहे, तो म्हणजे तुम्ही लवकर रागावता. तुमचा तुमच्या रागावर कंट्रोल नसतो. ई अक्षर. ई पासून नाव असलेले लोक मजेशीर, बोलके आणि लोकांना हसवणारे असतात. तुमच्यासोबत वेळ काढणे म्हणजे एक आनंददायक अनुभव असतो, पण तुमचे मन सतत काहीतरी नवीन शोधत असते. एफ अक्षर. तुम्ही जबरदस्त प्रेम करणारे आहात. तुमच्यासाठी कुटुंब, मित्र किंवा पार्टनर तुमच्यासाठी सर्व काही असतात. तुमचं प्रेम एकदा कोणावर आलं की ते व्यक्त होणारच आणि ते प्रेम व्यक्त केल्याशिवाय तुम्हाला आतून शांतता मिळत नाही. जी अक्षर. तुम्ही विचार करणारे, आत्ममग्न आणि थोडेसे गंभीर स्वभावाचे आहात. तुमचे आयुष्य एक मिशन असते. तुम्हाला भावनिक नात्यांपेक्षा आत्मिक नात्यांची जास्त गरज असते, पण एकदा मन जिंकले की सगळं तुमचं होतं. एच अक्षर. तुम्ही स्टेबल, प्रॅक्टिकल आणि थोडेसे स्वाभिमानी आहात. तुम्हाला आयुष्यात मोठं काहीतरी करायचे असते आणि तुम्ही ते करता. प्रेमात तुम्ही थोडेसे शांत पण अत्यंत सच्चे असता.
आय अक्षर, तुमचं नाव जर आयने सुरू होत असेल मग तुम्ही आहात एकदम बुद्धिमान, विचारशील आणि स्वतःच्या तत्वांवर ठाम राहणारे. तुमचं प्रेम शांत आणि खोल असतं. तुम्ही खूप कमी वेळा प्रेमात पडता, पण एकदा प्रेम केलं तर ती व्यक्ती तुमचं आयुष्य होऊन जाते. तुमच्या मनातलं कधी कुणाला समजत नाही, पण तुम्ही आतून खूप भावनाशील असता. जे अक्षर, तुमचं नाव जेने सुरू होत असेल मग तुम्ही आहात एकदम प्रामाणिक आणि निष्ठावान. तुमच्यासाठी प्रेम म्हणजे फक्त भावना नाही, ती एक जबाबदारी असते. तुम्ही रिलेशनशिपमध्ये एकदम लॉयल असता, पण विश्वासघात तुम्हाला सहन होत नाही. के अक्षर, तुम्ही क्रिएटिव्ह, थोडे हटके विचार करणारे आणि जगापेक्षा वेगळ्या मार्गाने जाणारे आहात. तुमच्या आयुष्यात एक प्रकारची जादू असते जी तुम्हाला पाहिल्यावर लोकांना जाणवते, पण तुम्हाला समजून घेणे सोपे नसते. एल अक्षर, तुमचं हृदय प्रेमळ असतं. तुमचं हसणं लोकांना आकर्षित करतं. तुमचं प्रेमही खूप खरं असतं, पण तुम्ही ते पटकन व्यक्त करत नाही. त्यासाठी तुम्ही तुमचा वेळ घेता. जेव्हा एखादा व्यक्ती तुमच्या प्रेमात पडतो तेव्हा त्याचं आयुष्य बदलून जातं. एम अक्षर, जर तुमच्या नावाचं पहिलं अक्षर एम असेल तर तुम्ही एकदम स्ट्रॉंग आणि फोकस्ड व्यक्ती आहात. तुमचं ध्येय गाठण्यासाठी तुम्ही कोणतीही कसर ठेवत नाहीत. प्रेमात तुम्ही शांत पण खोल असता आणि एकदा नातं स्वीकारलं तर शेवटपर्यंत टिकवता. एन अक्षर, तुम्ही विचार करणारे, संवेदनशील आणि खूप भावनिक असता. तुम्हाला लहान गोष्टीत आनंद सापडतो, पण कोणी तुमचं हार्टब्रेक केलं तर त्यातून बाहेर पडायला तुम्हाला खूप वेळ लागतो. तरीही तुम्ही पुन्हा प्रेम करायला तयार होता. हीच तुमची खासियत आहे. ओ अक्षर, तुम्ही लीडर आहात आणि लोकांना तुमच्यावर विश्वास वाटतो आणि लोक तुमच्यावर विश्वास ठेवतात. तुमचा आत्मविश्वास, तुमचे विचार स्पष्टपणे मांडण्याची तुमची कला लोकांना प्रभावित करते. प्रेमात तुम्ही डोळस असता. फक्त भावनांनी नव्हे तर समजूतदारपणाने तुम्ही एखाद्या व्यक्तीवर प्रेम करता. पी अक्षर, तुमचं व्यक्तिमत्व ग्लॅमरस, आकर्षक आणि एकदम स्टायलिश असतं. तुम्ही जिथे जाता तिथे लोकांच्या नजरा तुमच्यावरच असतात. तुमचं प्रेम थोडं इंटेन्स असतं आणि एकदा प्रेमात पडलात की तुम्ही झोकून देता. क्यू अक्षर, तुम्ही फार वेगळ्या प्रकारचे व्यक्तिमत्व आहात. तुमचा विचार खोल आणि एकाग्र असतो. तुमचं प्रेमही बरंच मिस्टिरियस असतं.
तुमचं मन समजून घेणं हे एक गूढच वाटतं, पण ज्या व्यक्तीला तुमचं खरं मन समजतं त्याला एक सच्चा मित्र सापडतो. आर अक्षर. तुमचं नाव आरने सुरू होत असेल तर तुम्ही एकदम रोमॅन्टिक, कमालीचे प्रेमळ आणि लोकांसाठी जगणारे आहात. तुमच्या भावना प्रखर असतात. तुमचं हसणं एखाद्याला आयुष्यभरासाठी तुमचं फॅन बनवू शकतं, पण तुमचं मन दुखावल्यावर तुम्ही शांत राहतात आणि इतरांपासून अलिप्त राहणे पसंत करतात. एस अक्षर. तुम्ही ताकदवान, आत्मनिर्भर आणि थोडेसे परफेक्शनिस्ट असता. तुम्हाला नात्यांमध्ये लॉयल्टी आणि क्लॅरिटी आवडते. तुमचं प्रेम सच्चे असतं, पण तुम्ही ते लगेच दाखवत नाहीत. तुम्ही एकदा प्रेमात पडलात की ते प्रेमच तुमची ओळख बनते. टी अक्षर. तुम्ही साधे पण खूप खास असता. तुमचे व्यक्तिमत्व शांत, प्रेमळ आणि समजूतदार असतं. तुम्ही इतरांच्या भावना समजतात, त्यांचा आदर करतात, पण स्वतःचं मन फारसं दुसऱ्यांना कळू देत नाही. तुमचे प्रेमाचे नाते खूप गोड, हळूवार आणि खोल असते. यू अक्षर. तुम्ही थोडेसे इमोशनल पण खूप सिन्सिअर असता. तुमचं प्रेम अगदी फिल्मी स्टाईलमध्ये असतं. तुम्ही एखाद्यावर जीव लावता तर मनापासून. तुमच्या मनात जे असतं तेच चेहऱ्यावर. खरे, पारदर्शक आणि विश्वासू व्यक्ती म्हणून तुम्ही ओळखले जाता. व्ही अक्षर. तुम्ही ॲम्बिशियस आणि स्वतःचा एक वेगळा मार्ग बनवणारे आहात. तुमचं व्यक्तिमत्व लोकांना आकर्षित करतं, पण तुमच्याजवळ पोहोचणे सगळ्यांना शक्य होत नाही. प्रेमातही तुम्ही स्पष्ट आणि पारदर्शी असता. फसवाफसवी, अविश्वासाने वागणे तुमच्याकडे चालत नाही. डब्ल्यू अक्षर. तुमचं व्यक्तिमत्व एकदम कूल आणि तुम्ही फुल ऑफ सरप्राईजेस असता. तुम्ही लवकर कोणावरही विश्वास ठेवत नाही, पण एकदा रिलेशनशिपमध्ये आलात की शेवटपर्यंत ते रिलेशन तुम्ही टिकवता. तुमचं प्रेम हे ताजं वाऱ्यासारखं असतं, सुंदर परंतु हळवे. शेवटची तीन अक्षरे एक्स वाय झेड. या नावाने सुरू होणारे लोक खूप कमी असतात, पण ते खास असतात. तुमचं प्रेम, तुमचं बोलणं आणि तुमचं आयुष्य जगण्याची शैली इतरांपेक्षा वेगळी असते. तुम्ही कधीच डुप्लिकेट नसता, तुम्ही असता ओरिजिनल क्लास. मित्रांनो, तुमचं नाव तुमचं भाग्य, तुमचं भविष्य आणि तुमचं अंतर्मन उघड करते. हे अक्षर फक्त एक स्पेलिंग नसून ते तुमच्या जीवनाची दिशा आहे. तुमचं नाव कोणत्या अक्षराने सुरू होतं आणि आम्ही सांगितलेली माहिती तुमच्या अक्षराशी तंतोतंत आहे की नाही हे कमेंटमध्ये जरूर सांगा. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.